सोशल म्हणण्यापेक्षा न्यायदेवता आहे, प्रत्येकाला न्याय मागण्याचा अधिकार आहे. संविधानानं ज्या पद्धतीनं ठरवून दिलं आहे त्याच्यात तर काय फार हस्तक्षेप होत नाही, पण तात्पुरतं का होईना जे आपण म्हणतात ते सामाजिक जे हेवे किंवा सामाजिक एकमेकाविषयीचा जो काही हे गैरसमज होतो तो तसा खूपच वाईट, कारण त्याचा निर्णय हा काय शासन म्हणून शासनाच्या अधीन नाही, शेवटी काही झालं तरी त्याला संविधानाचा आधार घेतल्याशिवाय तर होणार नाही. आणि म्हणून जो बंजारा समाजाच्या संदर्भातला सांगितलं जातं त्या बाबतीत तरी मी आता महाराष्ट्रभरातून आपण एका गप्प बसायचं, आपण एका ब गप्प बसायचं, मला आदिवासी म्हणून सांगितलं जातं, त्यावेळेला मी तेच सांगतो की बाबा आपल्याला जर संविधानानं त्या पद्धतीनं जी सूची ठरवून दिलेली आहे त्याच्यात बंजारा समाजाचा संबंध नाही, तर आपल्याला घाबरण्याचा काही संबंधही नाही. आणि जशी जशी वेळ येईल तशी आपण कायदेशीर त्याला उत्तरं देऊ.